Start. दुसरी स्टोरी कार्तिक सांगणार आहे. कार्तिक सांग रिअल एक्सपिरियन्स.
ए सगळं ऐक.
दोन पिल्ला झोप पंखा आहे का? पंखा फिरायचा त्याला रात्री
तू बोल ना, त्यांना बोल दे, बोल चल.
ए चुप रे तू.
हिंदी, मराठी, मराठी, हिंदी, इंग्लिश.
इंग्लिश.
इज्जत का बंदा करणार आहे.
Yes, English.
बरं, येस येस, मला अजून घेऊन जाय.
Yes yes.
हो बा.
म्हणजे तू सिरियसली नाही सांगत आहेस.
नाही नाही, सिरियसली सांगतो, पण हसू ना तिकडं बघून.
मग सांग. हात खाली घे, तुझ्या तोंडावर अंधारा पडतोय.
सणाकडे ते
भांड्या थोंड्या.
हा,
हा.
ए रिअल स्टोरी. ए don't ए अबे बे
रात्री उठून
ए अरे.
12-12:30 जागा द्यायचं.
आम्ही ना आमचा ब्लॉग स्टार्ट केला होता भूताचा, हॉरर ब्लॉग केला होता.
हा,
आम्ही केळवाडीला स्टार्ट केला होता त्यावेळेस, तिकडे राहत होतो आम्ही.
केळेवाडीला.
हो, केळवाडीला आम्ही तिकडे राहत होतो त्यावेळेस स्टार्ट केला होता.
हम्म. हा.
त्यावेळेस तेजस नव्हता आमच्यासोबत. आम्ही फक्त साहिल, मी, सोहम, आम्ही आमचेच मित्र जायचो. <clears throat> माझ्या ब्लॉगसाठी ते यायचे सगळेजण.
हम्म.
तर आम्ही व्हिडिओ बघितला, एक व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं यूट्यूबवाल्याने सगळ्यांनी, टॉप हॉरर प्लेसमध्ये येतात त्या होलकर ब्रिज म्हणून.
हा.
सो आम्हाला तिकडं शेजारी स्मशानभूमी आहे आणि तिकडं दाखवलं की ती बाई येते, उडी मारते, अशी करते, तशी करते.
पैसे नाही होत.
तर आम्हाला उठली खाच. आम्ही म्हणलं की आपण एकदा जाऊन चेक करू आणि ब्लॉग पण बनवायचा होता, तो पण इम्पॉर्टंट होता.
हम्म. हा.
त्यामुळे त्यांनी टायमिंग सांगितलं होतं 3:30चा.
हा.
आम्ही 2पर्यंत घरातून निघालो, 12पर्यंत निघालो, 2पर्यंत तिकडे पोचलो होळकर ब्रिजवर.
हा. हा.
एवढा वेळ 2 तास.
हो, जायला उशीर लागतो,
हा.
दोस्तांचा वेळ
उशीर असतो ना म्हणजे.
एवढं रात्री गेल ते तुम्ही?
हो, आम्ही रात्री गेलो फोर
बापरे.
बावळे घेऊन
व्हीलरमध्ये.
हा.
तर मग आम्ही जसं होळकर ब्रिजवर कोपऱ्यात पोचलो, म्हणजे जिथून होळकर ब्रिज स्टार्ट होतो तिकडे आम्ही पोचलो.
झोप.
तर तिकडून साहिल, सोहम, आमच्यासोबत जे 4 मित्र होते,
ये माझ्याजवळ.
मांडीवरती झोप.
सुनबे, आमच्यासोबत जे 4 मित्र, आम्ही टोटल 6 जण गेलतो जाताना.
ऐक मग. स्ट्रॉंग आहे. हम्म.
जाताना 6 जण गेलतो, पण आमच्यासोबत जे 4 मित्र होते ते यायला तयार होते होळकर ब्रिजला. त्यांना तिकडं वाईबच येत नव्हते, असल्या घाण वाईब येत होतं ना, असं काहीतरी निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह. तर साहिल, सोहम, अजून 2 मित्र होते, ते तिकडेच थांबले. अजून एक मित्र होता, ते तिघं चौघं जण तिकडेच थांबले आणि आम्ही फक्त 3 जणच गेलो तिकडं. फक्त 3 जण गेलो, कारण की मला ब्लॉग करायचा होता आणि एक कॅमेरामॅन होता आणि माझा एक मित्र पप्या म्हणून नावाचा, त्याला फक्त यायचं होतं बघायला की नेमकं होतं काय म्हणून. तर शेजारी होती स्मशानभूमी. पोरांना म्हणलं तुम्ही स्मशानभूमी क्रॉस नका करू, आम्ही क्रॉस करून पुढे जातो, तुम्ही तिकडेच थांबा. ते गाडीच्या इकडे तिकडेच थांबलो होतो. आम्ही तिघं जण पुढे गेलो, एकदम मिडलला गेलो. आणि कारण की त्या बाईने तिकडूनच उडी घातली असं ऐकलं आहे मी, की ती बाईनी तिथून उडी घातली, त्यानंतर ती दिसायला लागली सगळ्यांना.
हा. हम्म.
तर आम्ही <clears throat> सगळेजण तिघंजणं गेलो आणि माझे ब्लॉग स्टार्टच होता आणि मी जात बरोबर जाऊन सेंटर, काटाला माझ्या अंगावर.
हा. हम्म.
आम्ही बरोबर जाऊन सेंटरला बसलो, सेंटरला थांबलो.
हम्म.
माझा ब्लॉग स्टार्ट होता, स्टार्ट होता, स्टार्ट होता. मला अचानक म्हणजे नाही का असं वाटलं की माझ्या खामाच्या माझ्या मागं जो खांब आहे त्या खामापासून मला कोणतरी बघतंय.
हम्म.
भास झाला मला. मी 2-3 वेळा मागे खामाकडे बघितलं, खामाकडे बघितलं.
हा. हम्म.
आयशा नको बघू रे, प्रेम व्हायला लागलं का रे कोण.
दोन तीन वेळा मी खांबाकडे बघितलं.
हम्म.
तर मला असं वाटलं की म्हणजे असं नाही का माझा भास होतोय, काय नाही आहे इथं, एवढं काय वाईट नाही येते,
हां.
अरे बोल ना.
वाईब नाही येते,
पेशंट संपले याचे.
हम्म.
हां वाईब नाही येते. तर स्मशानभूमीच्या त्या साईडून साहिलने मला आवाज टाकला जोरात, मला जोरात बोर्डून सांगितलं काढते तिथून पटकन साईडला ये, तिथून म्हणजे जिथं तू थांबलाय तिथून साईडला आहे.
हम्म. हां. हां.
मी म्हटलं का? तो म्हणलं फक्त काय विचारू नको, तिथून साईडला आहे. कारण की साहिलच्या अंगात तिथं वारं, साहिल माझा मित्र, त्याच्या अंगात काळोखाचं वार आहे.
कोणचं साईल? हां. हां.
तर तो म्हणलं तिथून साईडला आहे, आणि त्यावेळेस त्याचं अंग भरलं होतं.
हां. हां.
तो म्हणलं तिथून साईडला आहे का? अंगावर काटा आला माझ्या आता.
हम्म, हम्म. हां, दाखव काटं कुठे.
हे काय बघ,
फुल दिसत नाही.
फुल हरवला.
ओके ओके, बोल बोल पुढचं बोल.
तर तिथून तरी मला जोरात साईड म्हणजे साईडला आहे, म्हणजे तिथून साईडला झालो.
हां.
साईडला गेल्यानंतर तो मला ब्रिजच्या अलीकडे, आम्ही जसं ब्रिजच्या अलीकडे गेलो ना, बरोबर सेंटरला आम्हाला एक बाई उभी दिसली, अख्खी डिट्टू एकदम साडी घालून जशी थांबली होती ना ती,
ओ my God.
कुठली कलरची होती?
अख्खी वाईट ॲक्च्युअली ना.
कोणा कोणाला दिसली? कोणा कोणाला दिसली?
आम्हाला तिघांनाच, जे जे ब्रिजवर गेलतो ना त्यांनाच दिसली ती.
तिघांनाच दिसली? अच्छा अच्छा, तिघांना पण दिसली.
हो, आम्ही ब्रिजवर थांबलो होतो, जे ब्रिजवर थांबलो होतो
रडतोय काय?
हां.
फक्त त्यांनाच दिसली.
हां.
अरे त्याचे फाटे पण गणपती बाप्पाला बघतोय बघ.
का रडतोय तू? रडतोय तो. मम्मी काय
तो विचार करतो त्याच्या पलीकडचं.
अंगात शिरलं तुझ्या.
अंगात पण शिरलं माझ्या.
का रडतोय तू?
मग
त्याची एक स्टोरी आहे, तो हे सांगणार तो सांगणार.
बोलत
ए राहत बोलू यार.
काय झालं तुझं?
मला माहित त्याची स्टोरी माहिती आहे, सांगतो
मूड नका घालू यार, मस्त मूड आहे यार.
अरे असं मूड नका घालू यार.
स्वतःहून सांगल तो, थांब.
हां.
का रडतोय पण तो?
ओके ठीक.
एक स्टोरी आहे.
कुठे ते काय आहे, ते झोप आणि सगळ्या गोष्टी एकत्र आल्या मला आणि तिकडं बघतोय म्हणून मला असं डोळ्यात पाणी आलं सॉरी.
हां हां, स्टोरी आहे स्टोरी. हां हां हां. हां हां.
हा, आज आंघोळ आली का?
ए बोल बोल लवकर.
तुम्ही
दी एंड. तुमच्या तिघांना पण ती दिसली?
एंड नाही झाला अजून, एक खूप मोठा एंड आहे.
तो रस्त्यावर होता, तुम्ही
तुझी बायको दिसली.
हा
सर मध्ये बाई उभी
पान.
हा,
होती.
मेन ते रस्त्यामध्ये आम्हाला दिसली आणि ती जोरात किंचळली आणि तो आवाज फक्त आमच्या तिघांनाच येतोय,
पांढरी.
माय गॉड.
फक्त तिघांना. पप्प्याला येतोय, मला अजून पण आवाज आमच्या डोक्यात आहे.
झोप तिथे झोप.
पप्प्या, मी आणि आकाश तिघ जण आम्ही आता आम्ही ब्लॉगच करत नाही तिघ जण एकत्र जाऊन,
झोप तू, झोप.
तर झोप चल सरळ मध्ये.
आम्ही त्यासाठी ब्लॉग करत नाही, कारण की ती बाई आमच्याकडे बोलून एवढी जोरात किंचळली ना, ना तिचे डोळे दिसत आहेत, ना तिचं तोंड दिसतंय, ना तिचे हात दिसत आहेत, फक्त दिसते ते पांढरे कपडे.
ओ my God. मग तुम्ही निघाले का नाही तिथनं?
आम्हाला तिथून जाऊच नाही दिलं. आम्हाला एक 4:30 पर्यंत आम्हाला तिथंच होतो आम्ही, तिथंच होतो.
मग काय केलं तुम्ही?
आमची गाडी चालत नव्हती, फोर व्हीलर आमची तिकडे जागा बंद पडली होती, हालत होती.
मग काय बोलत होते तुम्ही?
हा
ती बोलत होती का तुमच्याशी?
बोलत नव्हती, तिथून फक्त किंचळत होती. तिने काय केलं, तिथून किंचळलं आणि डायरेक्ट ब्रिजवरून खाली उडी मारली मिडलला, जिथं ती पडली.
आ.
परत काटायला हो आता बघ दिसेल बघ.
म्हणजे तेच ज्या सीन तिने केलं, ज्या सीनमुळे सगळे तिला ओळखतात, तोच तिला तुमच्या समोर.
तो सीन रिपीट झाला.
तो सीन तिने दाखवला आणि ती पडली, ती पडली.
हां हां. हां.
ती पडल्यानंतर मी आणि पप्या आम्ही दोघंच जण स्मशान भूमीच्या इकडे गेलो.
हां.
आम्हाला खाज होती थोडीशी, बघायची की नेमकी पडली कुठे.
हां. हां.
आम्ही स्मशानभूमीच्या तिकडे गेलो. स्मशानभूमीच्या तिकडे जाऊन बघितली ती नेमकी पडली कुठं.
हं.
तर आम्हाला काही जाणवलं नाही, पण वरती येणार पाप्याचा पाय वाढला जोरात खाली.
हो.
पाप्याचे इथून रक्त येत होतं, म्हणजे तो रिअल म्हणजे आत्ता पण त्याचं हे झालेलं आहे, दाखवल मी एकदा आला ना दाखवल तुम्हाला.
हां. हां.
तर तो तिथून पडला खाली, त्याचा पाय वाढला, त्याच्या इथं लागलं.
म्हणजे ही स्टोरी होळकर ब्रिजचीच आहे.
हा, होळकर ब्रिजची. होळकर ब्रिजचं म्हणजे आहे रिअल, पण तो टाईम आहे आणि अमावस्याच्या दिवशी गेलतो आम्ही, इतर दिवशी नव्हतो गेलतो, अमावस्याच्या दिवशी गेलतो म्हणून ते आमच्यासोबत तसं झालं.
हम्म. हो. टाइम आहे. हां. हां. हम्म.
आणि तिथून पाय वाढला, मी त्याला ओढलं, म्हणलं चल गाडीत बसू.
हम्म.
आम्ही गाडीत बसतो, स्टार्टर मारतो, स्टार्टर मारतो, स्टार्टर मारतो, गाडी स्टार्ट व्हायला.
हं.
फ्यूल फुल टँक भरला होता आमचा गाडीचं.
हं.
आम्ही सगळं नीट आधीच बघून आलतो, बॅटरी पण फुल होती, एकदम चार्ज होती, तरी गाडी स्टार्ट व्हायना, तरी गाडी स्टार्ट व्हायना, तरी गाडी स्टार्ट व्हायना. शेवटी मी खाली उतरलो. खाली उतरून आकाशाने आम्ही दोघांनी गाडीत धक्का मारला, बाकीच्यांची कोणाचीच हिंमत व्हायना गाडीत धक्का मारायची. हो, ब्रिजवर होती ना गाडी साईडला कोपऱ्यात, आणि कोणाचंच हे व्हायना की खाली उतरतो. तो साहिल त्याच्या अंगात वार होते, तो पण घाबरला होता पूर्णपणे, पूर्ण घाबरला होता.
कशाला टिंपणी मला मस्ती पाहिजे.
हं.
तर आम्ही दोघं उतरलो, गाडीला धक्का मारला, गाडी स्टार्ट झाली. गाडी स्टार्ट झाल्यानंतर 5 मिनिटासाठी मला असं वाटलं की मला कोणीतरी बोलवतं होळकर ब्रिजवर, कार्तिक म्हणतो.
हं. हं.
मला असं वाटलं की बोलवतं म्हणून आपण जाऊन बघावं परत एकदा त्या होळकर ब्रिजवर.
हं.
एवढं सगळं झालेलं असताना पण मी तिकडे जाताना मला परत आकाशने ओढलं, म्हणलं की तुला भास होतोय फक्त, काय होत नाही, तुला बोलवत नाही, गाडीत बस आपल्या. गाडीत बसल्यानंतर जाणवलं मला ती बाई जी होती ती माझ्यासोबतच फिरत होती, मी जिथं जिथं जात होते तिकडे.
हं.
म्हणजे खाली उतरलो, तिने उडी मारली, माझ्या शेजारीच होती. पप्पाला पाडलं त्यावेळेस पण माझ्या शेजारीच होते. गाडी धक्का देताना पण माझ्या शेजारीच होते आणि गाडीवर बसताना पण माझ्यासोबतच होते.
तिला क्रश झाला तुझा.
ते नंतर जाणवलं मला.
हं.
ते आम्ही सगळं तिथून कसं बसं निघालो. तिथून निघाल्यानंतर आम्ही साहिलच्या घरी गेलो. घरी आलो नाही डायरेक्ट, माझ्या साहिलच्या घरी झोपायला गेलो, झोप लागली होती म्हणून साहिलच्या घरी झोपायला गेलो. तिकडे मामाला सांगितलं असं सगळं झालं म्हणून. म्हणलं काय नाही झालं, झोप म्हणून. त्यांच्या घरात देवी आहे. आम्ही झोपल्यानंतर माझ्या स्वप्नात काय आलं की मी पप्पा आणि आकाश ब्लॉक करतोय आणि खामाच्या मागून मी स्वतः मीच बघतोय त्यांना, म्हणजे खामाच्या मागून मी मलाच बघतोय समोरून.
हं. अच्छा.
म्हणजे त्या बाईच्या ह्याच्यामध्ये मी आणि मी स्वतःला बघतो की नेमका मी करतोय काय.
हं.
आणि फक्त माझं लक्ष कार्तिककडेच, म्हणजे माझं फक्त लक्ष माझ्याकडेच, मी त्यालाच बघते, त्यालाच बघते, त्यालाच बघते.
हं.
ते झाल्यानंतर मला ब्रिजवरून खाली उडताना पण, उडी मारताना पण दाखवलं स्वतःने, म्हणजे पार्टली.
तो लेटेस्ट न्यूज है, ये तो पुनर्जन्म है.
कहीं तू वो औरत तो नहीं?
चल भागो भागो, हमारे घर में जागा नहीं है, भागो.
नाही, चांगला खूप मस्त एक्सपिरियन्स सांगितलाय कार्तिकनी.
वा.
अरे अजून होता ना स्टोरी.
अजून स्टोरी खूप मोठी आहे, पण आता देवाचा म्हणजे काळूबाईचाच होता, आमच्या देवाचा पण होता. त्यामुळे आम्ही वाचलो, तिथून निघालो, तिथून आलो.
मोबाईल तू पकड रे. टॉर्च तू पकड ना.
नाहीतर 100 ना 1 टक्का तिथंच होतो आम्ही अजून पण, कारण की गाडी आमच्या ना स्टार्ट होत होती, मला सारखं बोलायला का येत होतं, मी सारखं जात पण होतो त्या ब्रिजवर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की त्या दिवशी मी ब्रिजवर उडी मारलीच असते.
हा. Oh my God.
ती ही करत होती, अट्रॅक्ट करत होती की उडी घालच, स्वतःकडे अट्रॅक्ट पण करत होते आणि उडी घाल, आत्महत्या करण्यामध्ये हे पण प्रोत्साहन पण देत होती की उडी घालच, उडी घालच, उडी घालच.
हम्म. हम्म.
शेवटी नशीब तिथून बाहेर निघालं.
ते पण सांग ना.
नशीब मला साहिलनी तिथून हटवलं, नाहीतर ती जे बाई उडी मारत होती ती मला घेऊन उडी मारणार होती.
हो.
त्यामुळे खूप खतरनाक वाचलो त्या त्या दिवशी. त्यानंतर मी होळकर ब्रिजवर एकदाच गेलो, ते पण अमावस्या दिवशी ना, इतर वेगळ्या दिवशी.
हम्म. हम्म.
आपण गेलो
तिकडे जाऊन टेस्ट पण होतं. त्यावेळेस आम्ही पोलिसांना पण विचारलं की इथं सगळं असं होतंय का, का माझा भास होता. पोलिस म्हणले तुम्ही कधी पण या, पण अमावस्या दिवशीला कधीच येऊ नका. आमच्या स्वतःसोबत पण असं झालं.
नाही नाही, आहे होळकर ब्रिजचं मी पण ऐकलंय खूप वेळा. आणि हो, आपल्या पुण्यामध्ये टॉप 5 मध्ये एक ते येतच.
टॉप 5 मध्ये तो येतो.
तर मित्रांनो, ही खरंच रिअल स्टोरी आहे त्या बाईची, जी ह्यांनी एक्सपिरियन्स केलेली आहे.
तिसऱ्या नंबरवर येतो.
साडीवाली.
साडीवाली. तेच.
पांढरी.
नाही, ती खूप खूप जणांनी अनुभवलेली पण आहे ती स्टोरी.
ऑफकोर्स, आता पण जर युट्यूबला आपण सर्च केलं ना तर टॉप 5 मध्ये येतच.
हां, आहे. लोक बरेच बोलतात, बरेच लोकांनी एक्सपिरियन्स म्हणजे घेतलेत की तिथे जाऊन की आहे नाही का, आहे की नाही, आम्ही बघतो असं तसं.
हम्म.
पण आहेत, भरपूर जणांना अनुभव आलेले आहेत.
जे बोलतात ना की आवाज नाही.
तर खूप छान स्टोरी होती आपल्या कार्तिकची.
टाळ्या.
आता आपण नेक्स्ट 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 कोण?